नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
लेते. अहो, ज्या देशामध्ये हिंदू, मुसलमान, शीख, ईसाई हे एकत्र राहतात तो देश हिंदुस्थान आहे, तो देश भारत आहे, तो इंडिया आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणूनच जब तक इस मुल्क में दाढ़ी है और पगड़ी है, इस मुल्क का कोई बाल भी बांका नहीं कर सकता, कोई बाल भी बांका नहीं कर सकता. और ये दाढ़ी और ये पगड़ी दिखा देगी कि आने वाले चार तारीख को जितने भारी बहुमत से इस देश में सांसद बोल के अरविंद सावंत जी जाएंगे, वो कमाल हम दिखाएंगे, वो हिंदुस्तान का कमाल होगा, वो भारत का होगा, इस देश का होगा. मजहब में लड़ाई लगाने का काम अब छोड़ देना चाहिए. जात पात के नाम पर राजनीति करने का काम अब छोड़ देना चाहिए. अगर अब राजनीति होगी तो वो विकास की होगी, इस देश के बच्चे बच्चे के लिए, स्कूल के लिए शिक्षा प्रवेश करने वाली होगी. परसों कल अरविंद केजरीवाल जी आए थे. जाते जाते एक बात रखना चाहूंगा. कल अरविंद केजरीवाल जी ने भिवंडी में सभा की. लक्षात घ्या मित्रांनो, काल अरविंद केजरीवालांनी भिवंडीला सभा केली. भिवंडीची सभा संपवल्यानंतर ते ठाण्याच्या हद्दीवरती आले. ज्या वेळेला मीडियावाल्यांनो त्यांनी ठाण्याची हद्द क्रॉस केली, त्यावेळेला सगळा प्रोटोकॉल काढून घेण्यात आला. कुणातरी मुंबई पोलिसांचा फोन आला आणि त्यांचा सगळा प्रोटोकॉल काढून घेण्यात आला आणि त्या अरविंद केजरीवालांना पवार साहेबांच्या गाडीतनं या मुंबईच्या गर्दीत तिथपर्यंत पोहोचायला जो वेळ लागला, उशीर झाला, त्यांची जे देखील त्यांची सुरक्षा काढून घेण्यात आली. याच या शहरामध्ये, याच राज्यामध्ये, हो सचिन भाऊ, याच राज्यामध्ये या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मुलाला पार्थ पवारला झेड प्लस. लाज वाटली पाहिजे. आज तुम्हा आणि आम्हा सर्वांना एकच करावं लागेल की जर या देशामध्ये संविधान वाचवायचं असेल, लोकशाही टिकवायची असेल, तर उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या मशालीसमोर आणि काँग्रेसच्या हाताच्या पंजासमोर प्रत्येकाला, प्रत्येकाच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला जाऊन मतदान करावं लागेल आणि तो आपला आणि तुम्हा सर्वांचा विजय असेल. हा विजय घेण्यासाठी चार तारखेला आपण गुलाल उडवायला भेटणार आहोत. पण त्याच्या अगोदर सांगतो मात्र एक लक्षात ठेवा, या दोन दिवसामध्ये रात्र वैऱ्याची असणार आहे. कुठल्याही बूथवर, कुठल्याही कार्यालयात, कुठल्याही झाडाच्या खाली पैसे वाटताना जर कोणी सापडला तर त्याला त्याच समाजाला उचला आणि पोलिसांकडे जात द्या, तो खरा शिवसैनिक असेल. जाता जाता शुभेच्छा देतो अरविंद सावंत साहेबांना. कोकणातला आहे मी, माझ्या कोकणातले आहे ते, पण एक मात्र सांगतो की शेवटच्या श्वासापर्यंत लढेन, शेवटच्या धाकापर्यंत लढेन, मात्र शिवसेनेला ज्या मुंबईमध्ये शिवसेनेने या शिवसेनेला उभं केलं होतं त्यापैकी भंडारी समाजातला मी एक असताना या शिवसेनेला मात्र आणि या इंडिया आघाडीला मात्र सर्वतोपरी निवडून देण्यासाठी मी सर्वतो सर्व प्रयत्न करेन अशी मी शपथ घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय ओबीसी.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.